पूर्ण झालेत आज.
सो कॉंग्रॅच्युलेशन्स टू अस आणि तुम्ही आम्हाला एवढं प्रेम दिलं त्याबद्दल thank you so much.
Thank you.
नमस्कार, मी रुपल नंद म्हणजेच अंजली, तू ही रे माझा मितवा या मालिकेतली अंजली. आज आमच्या सिरियलचे चारशे भाग पूर्ण होत आहेत आणि ही विक्ट्री फक्त आमची नाही आहे, ही सगळ्या टीमची आहे आणि तुमची सुद्धा आहे, म्हणजे प्रेक्षकांची, कारण तुमच्यामुळेच आम्ही इथपर्यंत आलो. इथून पुढे पण आम्हाला असंच प्रेम देत राहा. Thank you खूप. जसं कॉंग्रॅच्युलेशन्स आम्हाला मेसेजेस येतात तसं मी सुद्धा तुम्हाला कॉंग्रॅच्युलेट करू इच्छिते, कारण तुमच्यामुळेच आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो. इथून पुढे पण असंच प्रेम द्याल अशी अपेक्षा. Thank you.
Hello, हाय, नमस्कार. मी मधुरा म्हणजे तू ही रे माझा मितवामधली नम्रता आणि तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, कारण की आपण सगळ्यांनी मिळून चारशे एपिसोड केले. फक्त हे आमचंच श्रेय नाहीये, पण हे तुमचं पण श्रेय आहे. त्यामुळे कॉंग्रॅच्युलेशन तुम्हा सगळ्यांना पण.
नमस्कार. आज सगळ्यांसाठी खूप स्पेशल दिवस आहे, कारण तू ही रे माझा मितवा या आमच्या सिरियलचे तब्बल चारशे भाग पूर्ण झालेत आणि हे सगळं शक्य झालंय ते केवळ आणि केवळ तुम्हा प्रेक्षकांच्या खूप साऱ्या प्रेमामुळे. आणि असंच तुम्ही आमच्या सगळ्यांवरती प्रेम करा. अर्णव ईश्वरीवर जसं करता तसं बाकी सगळ्या व्यक्तिरेखांवर तुमचं तितकंच प्रेम आहे. हे वेळोवेळेला तुम्ही आम्हाला जिथे कुठे भेटता तेव्हा जा दाखवून देता, त्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद. आणि असंच प्रेम करत राहा, जेणेकरून आणखीन भरपूर भाग तुम्हाला सगळ्यांना बघता येतील. पुन्हा एकदा सगळ्यांना thank you so much. असंच प्रेम करत राहा.
नमस्कार.
मी करेन तर मी तुझी करत
मी या मालिकेत काम करायला लागून दोनच महिने झालेत, पण तरीही इतकं छान वातावरण आणि सगळे सहकलाकार इतके गोड वागतात की मला असं वाटतच नाही की मी नव्याने ह्या मालिकेत आली आहे म्हणून. आणि ह्या मालिकेची लोकप्रियता पण खूपच जास्त आहे. बाहेर कुठे गेल्यानंतर सगळेजण या मालिकेबद्दल विचारतात, खूप आवडते असं सांगतात, त्याच्याबद्दल खूप आनंद होतो. आणि आज ह्या मालिकेचा चारशेवा भाग प्रसारित होतोय ह्याचा मला खूप आनंद होतो. त्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन.
हाय, हॅलो, नमस्कार. मी आशुतोष गोखले म्हणजेच तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या तू ही रे माझा मितवा या मालिकेतील राकेश किंवा राजेश काही म्हणा. आज आपल्या तू ही रे माझा मितवा या मालिकेचे चारशे भाग पूर्ण होत आहेत. चारशे भाग हा खूप मोठा टप्पा आहे हे आम्हाला माहिती आहे, पण आम्हाला हेही माहिती आहे की हा इतका मोठा टप्पा फक्त तुम्हा प्रेक्षकांच्या प्रेमामुळे आणि तुमच्या उत्तम प्रतिसादामुळेच आम्ही गाठू शकतो. आज चारशे झालेत, आमची इच्छा आहे चार हजार करायचे आणि तुमचं मनोरंजन करत राहायचं. आणि त्याकरता आजवर जसं तुम्ही आमच्यावर प्रेम केलं तसंच या पुढेही करत राहा आणि बघत राहा तू ही रे माझा मितवा, रोज संध्याकाळी आठ वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाह.